हे बघता आपल्या मागे पूर्ण मच्छी मार्केट आहे आणि आपलं पूर्ण मच्छी मार्केट आहे कळव्याचं. हा बघा, हा तोंड वासून बघतो ते हेकरू मासा.
पक्क्या देत आहे भरपूर.
किती पण
हे बा आता किती मे मेजून नाही देत हे बघ.
अगं तू सांग. ओके, भरलेले हे मादी आहे का? हे बघा, हे सगळे हा कुठला फिश टँक मधला आहे? अरे फिश टँक मधला मासा पण विकायला आहे. हा छोटे छोटे रावस, शेंडी रावस. ओके, हा शेंडी रावस. हा का हा पाला मासा. ओके, बऱ्याच जणांनी सांगितलेलं पाला मासा दाखवा. हा बघा, हा पाला मासा आहे. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बुधवार आहे आणि मस्त खायचा वार आहे आणि आता मी चाललो आहे ते मच्छी मार्केटला. म्हणजे काय झालं माहिती आहे मित्रांनो, कसं म्हणतात ना ते दिव्याखाली अंधार, तसं झालं आहे आपलं. आणि आपण आपल्याच एरियात म्हणजे कळव्यातलं जे मच्छी मार्केट आहे तेच अजून एक्सप्लोर नाही केलं आपल्या चॅनलवरती. तर आता मी त्या कळव्याच्या फिश मार्केटला चाललो आहे. आपलं कळव्याचं फिश मार्केट जे एक्सप्लोर करायचंच राहून गेलं आहे. आपण कोपरी बिपरी ठाणा मग काय ते इंदिरानगर आणि पडवळकर नगर ठाण्याचे, इव्हन ससून डॉक बॉम्बेचं ते पण एक्सप्लोर करून झालो, भाईंदर जाऊन झालो. भाईंदरचं फिश मार्केट पण आपण आपल्या चॅनलवरती एक्सप्लोर केलं आहे, पण आपलं आपल्या कळव्याचंच एक्सप्लोर नाही केलं आहे. तर आज आपण करणार आहोत ते मच्छी मार्केट आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत की नवरात्रीनंतर आता मच्छीचे काय रेट आहेत आणि कशा प्रकारचं मार्केट आहे ते. आताच हल्ली तीन वर्षापूर्वी नवीन बांधलं गेलं आहे ते. जुनं होतं मच्छी मार्केट, आता एकदम नवीन फिश मार्केट बांधलं आहे आणि सगळ्यांना प्रॉपर जागा वगैरे असं करून दिलेले आहेत. तर चला आता आपण जाऊया मच्छी मार्केटला, डायरेक्ट मच्छी मार्केटला गेल्यावरच भेटूया. तर हे आपलं कळव्याचं मच्छी मार्केट जे आपण कधी एक्सप्लोर नाही केलं आपल्या चॅनलवरती, तर आज आपण करूया. आणि कळव्याच्या मच्छी मार्केटच्या बाहेरच हे दोन मटनवाले असतात आणि जो हे दोन मटनवाले आहेत त्यातल्या याच्याकडनं आपण नेहमी मटन घेत असतो. आणि इकडे जाय बघा, मावशी मच्छी विकते. आणि बघा, हे तिच्याकडे छोटे छोटे मासे आहेत. मोदका कशी दिली का?
मोठा पन्नास दे.
नको, राम थांब थांब. हे पन्नासचा वाटा आणि कोळंबी
ही दोनशे, ही पन्नास, ही शंभर.
हे पन्नास रुपये आणि तो शंभर रुपये.
ही शंभर, ही दोनशे.
ही दोनशेला एवढी बर.
एकच वाटा, एकच वाटा.
आणि बारकी आहे शंभर रुपयाचा वाटा.
ही पन्नास, ही शंभर.
बर, हा छोटा वाटा आहे ना पन्नास रुपये आणि हा मोठा वाटा शंभर. आणि यांच्याकडे कोळंबी वगैरे चांगली असते बघा, गर्दी असते लोकांच्याकडे घ्यायला.
काय एवढीच आहे कपटी, एवढीच आहे कपटी.
हा संपली मच्छी, संपत आली आहे मावशी आजीकडे. आणि ते काय मावशी?
काटे.
ये कांदा हा पाचशे पन्नास.
काटेरी कसा? पन्नास रुपयाला किती?
बक्क्या देते भरपूर.
किती पण?
हे बा आता किती मे मेजून नाही देते बघ.
अगं तू सांग ना पन्नासला किती देणार?
हे बा हे सगळा.
पन्नास रुपयाला बस.
हा.
आणि इकडे गेटवरतीच तुम्हाला अशा भाकरीवाल्या ताई भेटतील. कशी भाकरी दिली ताई? पंधरा रुपयाला भाकरी आहे. तांदळाची आहे ना?
हा, तांदळाची, ज्वारी, नाचणी.
हां, तांदळाची, ज्वारीची आणि नाचणीची तीन प्रकारच्या भाकरी मिळतील. तांदळाची पंधरा रुपये, नाचणीची कशी?
नाचणीची वीस,
वीस. आणि याची ज्वारीची वीस रुपये.
ज्वारीची पण वीस.
आणि चांगले असते, यांच्याकडे पण खूप गर्दी असते सकाळच्या वेळेला, वाराच्या दिवशी. कसे दिलेस खेकडे? साडेपाचशेला किती? सहा खेकडे. साडेपाचशे रुपयाला सहा खेकडे.
पाचशेला देणार, पाचशे.
आणि हे भरलेले कसे कळतील का?
भरलेले जाता बाबू, हे बघा.
ओके, भरलेले. हे मादी आहे का? हे बघा, हे सगळे मादी खेकडे आहेत भरलेले. आणि हे शिवले
शिवल्या शंभर.
शंभरचा वाटा, वा, शंभर रुपयाचा वाटा. आणि तो मांदेलीचा वाटा कसा लावला? चांगला दिसतो. पन्नास रुपये.
मावशी खेकडी कशी हो? खेकडे साडेपाचशे सांगते, पाचशेला. कालवा एकशे वीसला.
हे बघा, हे कालवा आहेत एकशे वीस रुपयाला. आणि ताजे ताजे कालवा आहेत एकशे वीस रुपयाचे. किती असतील हे मावशी अंदाजे? हा, हे बघा. आणि हे दुसरे खेकडे हे बघा, काळे खेकडे पण आहेत. हे नदीचे आहेत का? हे बघा, नदीचे काळे खेकडे कसे दिले आजी? ओके, हे शंभर रुपये. ओके, हे शंभर रुपयाला. हे किती आहेत? चार, चार पाच. हा,
अडीचशेला द्या.
दोनशेला तीन होय. आणि हा काळा मासा कसा दिला मावशी?
ते काळा मासा एकच वाटा राहिला भाऊ.
कसा दिला पण सांगा ना.
ते म्हणजे शंभरचे एवढे वाटे होते, तीन राहिले म्हणून सगळे टाकले.
बरं बरं, शंभरला किती देतेस?
शंभरला सहा सात देते असं.
सहा सात देते ना? आणि वाराच्या दिवशीच असतात ते, बुधवार, शुक्रवार आणि रविवार.
अं, मोठे असले का सकाळी आले ना मोठे मोठे भेटेल मग दोनशेचे.
सकाळी आले की मोठे मोठे असतात. ओके, दोनशेचे सात आठ देतात ते.
हा हा, म्हणजे असं मोठे असतात हा.
हा, मोठे असतात. आणि हे छोटे आहेत.
हा, हे छोटे जिवंत आहे हे पण बघा, ते त्याच्यातला अजून तो फिस्टन मधला आहे हा.
आणि हा अजून जिवंत आहे, अजून हलतोय. हा बघा. ओके, हा कुठला फिश टँक मधला आहे?
हा.
अरे, फिश टँक मधला मासा पण विकायला आहे.
नाही, ते एखादा भेटते ना त्याच्यात, ते त्यांनी आणलं.
हा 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 तो फिश टँक मध्ये टाकायचा तो नेऊन घेऊन जात.
कोणाला कोणाला पाहिजे असलं घेऊन जातात, नाही तर मरून जातात.
कशी surmai ताई? हजार रुपये. तरी किती असेल ती? एक किलोभर असेल? किलोवर नाही ना? आणि हा बघा हलवा आहे मोठा. कसा दादा?
नऊशे पर्यंत देणार. हा बघा, आठशेला दिला.
ओके, हा बघा हजार रुपयाला हलवा आहे हा, आणि केवढा मोठा आहे बघा. आणि हा आठशेपर्यंत येईल ना दादा? तर आठशेपर्यंत मिळेल आपल्याला, थोडा भाव वगैरे केला तर. हजार रुपये सांगतायत. आणि यांच्याकडे बघा बरेच मासे आहेत आणि मेन म्हणजे ए टी एम वगैरेची सोय आहे. आणि दादा बघा हा जो कापतायत ना, हा त्यांनी आठशे रुपयाला दिला हलवा. आणि आता बघा हलवा कटिंग करतायत.
एकदम ताजा आहे.
पापलेट कसे दादा?
हे पाचशे रुपये, चारशेला वाटा देणार.
हां ओके. हे वाट्यात किती आहेत? हे बघा चारशे रुपयाला सहा पापलेट, पाचशे रुपये सांगतात, चारशेपर्यंत देतील म्हणतात.
तीन तीन सहा.
आणि बांगडे पण आहेत इकडे दादांकडे. बोंबील आहेत. बोंबीलचा वाटा शंभर शंभर. ओके, चांगले आहे बघा, मीडियम साईजचे चांगले बांगडे आहेत, फ्रेश. आणि कोळंबीचा वाटा कसा ताई?
दोनशे पाचशेला तीन.
दोनशे रुपये वाटा आणि पाचशेला तीन. ओके, कोळंबीचा वाटा दोनशे रुपये आणि पाचशेला तीन वाटे देतात. बांगडे शंभर शंभर का?
दोनशेला सहा.
दोनशेला सहा बांगडे, दोनशेला सहा बांगडे. हे बघा ह्यांच्याकडे काय आहे ताई, हे काय आहे? सौंदळ आहे. वा, कसे आहे सौंदळे? दोनशेला किती?
चार एक पाच देणार.
ओके, हे बघा दोनशेला चार सौंदाळे आहेत, पाचवा लावून देणार. आणि चांगले चांगल्या साईजचे सौंदाळे. आणि हा कुठला मासा आहे?
तांबूस काही गोल आहे.
हा तांबूस आहे ना? तांबूस आहे. आणि वरचा तो गोळ मासा आहे. हा कसा दिला किलोवर? हजार रुपये किलो. आणि तांबूस पण?
दोनशे रुपये तुकडी आहे. मग हजार रुपयाची पाहिजे किलो.
ओके, असं म्हणजे किलो हजार रुपये आणि दोनशे रुपयाला एक तुकडी कापून देतात. आणि खाडीची आहे ना ही पांढरी कोळंबी कशी? दोनशेला वाटा आहे. ओके, हा बघा दोनशेला वाटा आहे कोळंबीचा. आणि बोंबिले शंभरचे का? शंभरचे बोंबील. यांच्याकडे काय सुरमईच आहे. कशी दिली पण ती? आठशेला. हे बघा ही मोठी surmai आहे, तर सातशे रुपयाला देणार. ऑलमोस्ट एक किलोपर्यंत असेल ती, एक किलोच्या पर्यंत असेल. तर ते बघतोय आता एक एक. मुशी कशी दिली? दोनशेला तीन. हे बघा या साईजच्या मुशी आहेत.
बारीक मोठ्या आहेत, तशा मिक्स आहेत. ह्या दोनशेला तीन देणार. मुशी घ्यायचं आहे. आणि आज सकाळी आलेली फ्रेश मच्छीच आहे ना ही? हां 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 हे बघा, या तीन मुशी आहेत. एखादी लावून देतील आपल्याला त्यांचा. हा, आणि बांगडे कसे दिले ताई? दोनशेला सहा. सहा, दोनशेला सहा. म्हणजे आता आपण मागे पण बघितलं ते सेमच आहे सगळं. आणि या छोट्या मुशी, ह्या म, छोट्या surmai आहेत तीनशे रुपयाला. ही एक तीनशे चारशे ग्रामची surmai असेल, तीनशे रुपयाला आहे, बरोबर ना? नाही, मी फिरत असतो ना मच्छी मार्केट, त्यामुळे आयडिया येते की केवढा वजन असेल. आणि ही सोललेली कशी कोळंबी? ही सगळी दोनशेची. हे उलट चांगलं परवडतंय मग, ही सोललेली परवडते. म्हणजे घरी मेहनत पण का नको करायला. हा हा, मग तेच. हे वाम कापले ना, काय मग हे?
नाही नाही, ही क- हे टोळ आहे, ही तांबूस आहे. काय तो
ओके, हे बघा, हे तांबूस मासा आणि हा टोळ मासा कापलाय. हा कसा देता टोळ?
तो ही एवढी दोनशे रुपयाची कापून
ओके, एवढी दोनशे रुपये किलोवर असं नाही, कापूनच.
किलो देतो ना, तीनशे रुपये किलो, तीनशे
किलो कशी मग? किती? तीनशे रुपये किलो. ओके, टोळ मासा तीनशे रुपये किलो आणि एवढा तुकडा कापला तर दोनशे रुपये.
दोनशे.
म्हणजे अजून थोडासा वाढेल किलोमध्ये. आणि बोंबील शंभर शंभरचे का दादा? हे बघा, मोठ्या साईजचे सात आठ सात आठ बोंबील आहेत शंभर शंभर रुपयाला. आणि करली कशी?
ही छोटी शंभर, ही अडीचशे, ही मोठी तीनशे.
ओके, ही अडीचशे रुपये, ही तीनशे रुपये आणि ही शंभर रुपयाला एक एक पीस छोटावाला, शंभर शंभर रुपये.
करली मोठी शंभर रुपये वाटा. ही शंभर रुपये, ही शंभर शंभर. ही मोठी पाहिजे तर मोठी आहे.
ओके, आणि अजून मोठी पण आहे, याच्यापेक्षा मोठ्या पण आहेत चारशे पाचशे रुपयाच्या करली.
हा दोन आहे. काय हो तांबूस? तीनशे. हा तांबूस आहे, लालवाला नाही, ओरिजिनल तांबूस आहे तो.
हे हे काय कापून ठेवलं दादा?
तो बघ लाल तो.
ही करली कापून ठेवले का?
हा करली ही शंभर वाली एक कापून ठेवली.
हे बघा, हे करलीचे, ओके, करलीचे पीस कापून ठेवलेत आणि शंभर रुपयावाले कापून ठेवले त्यांनी.
काढू नाही काढू, दोनशे वाली सौ रुपये मग.
ता करली अशा प्रकारे कापतात करली. हा बघा, हा रावस मासा मोसा, मोठा रावस मासा.
तीनशेला देणार, तीनशेला देणार.
आणि ही तांबूस आहे ना वरची?
हे गोल आहे, सकला आहे.
ओके, हा गोळ मासा आहे आणि हा सकला.
त्यांनी दोनशे दिले ना सुके.
पाला मासा नाही येत आहे ना?
हा
हा कसा दिला दादा?
पाचशे रुपये तुकडा आहे.
हा पाचशे रुपये तुकडा, म्हणजे किलो वगैरे काय नाही,
किलो पाहिजे तर पाचशे रुपये किलो, अर्धा किलो आहे.
पाचशे रुपये अर्धा किलो, म्हणजे हे हजार रुपये किलो. आणि हा
हा पाचशेचा तुकडा आहे, तीनशेचा तुकडा आहे. हा हजार रुपये किलो, रावस हजार रुपये किलो आहे.
सकला ना? ओके, रावस हजार रुपये किलो चालू आहे. आणि मोठी हे टायगर
हा हा
हे सहाशे रुपये किलो,
प्रॉन्स कसे?
हा आठशे रुपये किलो देईन.
हे पाचशे, हे सहाशे, हे चारशे.
ओके, हे बघा, ही कोळंबी किलोवर आहे, चारशे रुपये किलो. ही पाचशे रुपये किलो. ही समुद्रातली आहे, ही खाडीतली आहे. आणि ही मोठी जी समुद्रातली आहे ती हजार रुपये किलो. किती? सहाशे रुपये किलो.
नाही, सहाशे झालं, सहाशे.
सहाशे रुपये. चांगलं आहे. हा, आणि हा इथे अरे हा बिग शार्क आहे एकदम. हा कसा?
आठशेचे एक लाख.
हे आठशे रुपये. हे बघा.
दादा तीन किलोची आहेत, साडेतीन किलोची आहे, पाचशे रुपये किलोने पंधराशे रुपये होतात.
अरे आता हे बघा केवढी मोठी मुशी आहे. ओके, ही आठशे रुपयाला येईल आणि ही जवळ तीन साडेतीन किलोची मुशी आहे एकच. वा. अरे बघा मोठ्या करल्यात. आणि रावस कशा जात हे?
हा पंधराशेचा आहे, कुठलाही घ्या, पंधराशेचा आहे.
पंधराशे रुपये. ओके, एक दीड एक किलोचा रावस आहे हा, पंधराशे रुपयापर्यंत. थोडा कमी जास्त होईलच. तिकडे जाऊन या. हे बघा यांच्याकडे पण समुद्री खेकडे आहेत, समुद्रातले. कसे ताई आहे? हा दोनशेला वाटा. किती आहेत? चार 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 खेकडे, दोनशे रुपये वाटा. हा हा चार पाच चार पाच खेकडे येतील हे समुद्रातले, कलरफुल असतात एकदम. हे दोनशे रुपयाला. आणि हे काय छोटं हे तारली, हे कशी दिली वाटा? हे सात आठ पीस आहेत ना? सात आठ पीस तारलीचा शंभर रुपये वाटा, चांगला आहे. आणि हा तांबूस ना कापून ठेवला. आणि हे काय? हा वाम. वाम कशी दिली? दोनशे रुपये तुकडा. आणि किलो घेतली तर तीनशे रुपये. किलो नाहीच देत का? ओके, तुम्ही डायरेक्ट उचलून आणता नगावरती, किलोचा काय संबंधच नाही. हा, हे लिलावाचे मासे आणतात त्यामुळे. हा हा बरोबर. हे तुम्ही भाऊच्या धक्क्यावर आणता की ससून डॉक? भाऊच्या धक्क्यावर आणता. आणि यांच्याकडे सगळं तुम्हाला पीसवरतीच मिळेल, किलोवरती काय नाही मिळणार, कारण हे पण तसं बोली सिस्टमवरती घेऊन येतात भाऊच्या धक्क्यावरनं. हां ओके ओके, आपली तुमची कमी असते, वाटे घातले. Okay okay. हा कुठला मासा ताई? हा छोटे छोटे राव, shendi ravas. ओके, हा shendi ravas. हा कसा वाटा देता? दोनशे रुपयाला पाच सहा पाच पाच आहेत shendi ravas. छोटे असतील तर सहा सात असतील. हा छोटे छोटे shendi ravas. नवीन नाव माहिती पडलंय मला, shendi ravas. आधी फक्त रावस माहिती होता. हा ते रावस ते बघ. हा असा कलरचा हा फरक आहे. ताईंनी फरक पण सांगितलं रावस मधला. आणि हे आपलं पूर्ण हे हे आपलं पूर्ण मच्छी मार्केट आहे कळव्याचं. हे नव्यानेच बांधलेलं आहे दोन तीन वर्षापूर्वी, कोरोनाच्या आधी जस्ट. काय आहे ते? गोळ आहे. ओके, ही अशी असते का गोळ?
इकडे बघा अजून कलरफुल समुद्रातले खेकडे. आणि हा कुठला मासा? हा
करकरा.
करकरा. ओके, हा बघा करकरा मासा. हा कसा वाटा दिला?
तो एक चारशे
एक चारशेला. हा बघा हा करकरा मासा आहे एवढा मोठा, एक पीस चारशे रुपये, म्हणजे एक नग चारशे रुपये.
छोटा तीनशे तो छोटा तीनशे.
हा आणि या छोट्या तो तीनशे रुपयाला एक पीस. हा पहिल्यांदा बघितला करकरा मासा, आम्हाला माहित नव्हता. हा वाम आहे का? ओके, हे बघा वाम मासा कसा हा?
हे तुकडी असते दोनशे रुपये.
दोनशे रुपये तुकडी. इकडे तुकडीच सिस्टम आहे सगळीकडे, तुकडी तुकडी देते. हे काय वेगळं काय?
पापलेट, बांगडे,
हे काय आहे? हा बघा हा पाला मासा. ओके, बऱ्याच जणांनी सांगितलेलं पाला मासा दाखवा. हा बघा हा पाला मासा आहे. आणि कसा दिला ताई हा मासा?
ते तीनशेला चार,
तीनशे रुपयाला चार पाला मासा. याच्यापेक्षा मोठा पण असतो ना,
हजार रुपयाला एक.
हजार रुपयाला एक. पण आता ते छोटे छोटे आहेत पाला मासा.
बरे आहे.
आणि हा हा बघा छोटे रावस, शेंडी रावस आठशे रुपयाला. आठशे रुपयाला वाटा आहे, पाच पाच पीस आहेत. बांगडा आहे. आणि मांदिलीचा वाटा कसा? पन्नास.
शंभर आहे, पन्नास आहे तुझ्या.
बरं, पन्नासलाच असतो तो.
हे बघ, हे बघ,
<laughs> चालेल चालेल. हे बघा सगळ्या प्रकारचे मासे मिळतील आपल्याला या कळवा फिश मार्केटमध्ये.
बरा बरा आहे का?
आणि बघा किती हा. आणि हे असं पूर्ण fish market आहे. आणि सगळीकडे आता आपण बघितलं रेट्स, ऑलमोस्ट सगळीकडे रेट सारखेच आहेत. थोडा एक दोन चार रुपयाचा फरक असेल, दहा वीस रुपयाचा. आणि हे नव्याने बनवलेलं fish market. आणि इकडे आहे चिकन शॉप, जिथे आपण नेहमी चिकन घेतो. हे देखा, हा त्या मेन गेटने आपण आतमध्ये आलो, तिकडे आपल्याला मटनवाला होता आपला, आता इकडे आहे चिकनवाला आपला, महाराष्ट्र चिकन शॉप. आणि आपला शाहरुख भाई चांगला कापून देतो आपल्याला. आणि, अ, पहिले इथूनच छोटीशी एंट्री होती, इथे एक मटनवाला आहे आणि ही बॅक साईडची एंट्री आहे मच्छी मार्केटची. तर आपल्या मागे पूर्ण मच्छी मार्केट आहे. आणि अगोदर हे नव्हतं, हे तीन चार वर्षापूर्वी हे नवीन बांधलं आहे, ज्याची जरा वरती बांधलं आहे, वरती केलं आहे. पहिलं खालच्या लेवलला होतं आणि व्यवस्थित नव्हतं, आता एकदम टकाटक नवीन बांधलं आहे कळव्याचं fish market. आणि आज वार आहे बुधवार, आणि बुधवार, शुक्रवार आणि रविवार मेनली या तीन दिवशी या सकाळी चांगली फ्रेश मच्छी मिळेल. आणि या तीन दिवशी जास्त गर्दी पण असते आणि जास्त फिशवाले पण असतात इकडे. बाकीच्या दिवशी एवढे नसतात, एक दोन एक दोनच असतात.
हा बघा, हा तोंड वाचून बघतो ते हेकरू मासा. ह्याच्या आतमध्ये काय आहे? जीभ आहे. मी म्हटलं काय अडकलं आतमध्ये. हा हा हेकरू मासा. आणि कसा दिला ताई या? साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपयाला एक हेकरू मासा. आणि हे सकला माशाचं डोकं आहे आणि कापून ठेवलंय, त्याचं डोकं आहे का? हा. आणि हे पण विकलं जातं. हे पाचशे रुपयाला हे दोन आहे, म्हणजे अडीचशे रुपयाला एक. आणि आपल्या कळवा मच्छी मार्केटच्या बाहेर एक वेगळ्या प्रकारची भाजी दिसली. काय कुठली आहे ही?
बदलापूर.
नाही, बदलापूरवरनं आले त्या मावशी आणि वाराला येतात आणि आपल्या गावठी भाज्या घेऊन येतात, रानभाज्या स्पेशल.
हा हा हा
म्हणजे तुम्हाला जर रानभाज्या वगैरे खायच्या असेल तर बुधवार, शुक्रवार, रविवार इकडे या सकाळी. आणि इथे बघा लाईनीत चार पाच जणी बसले आहेत.
हा हा
या सगळ्या बदलापूरवरनं आपल्या रानभाज्या घेऊन येतात.
हा हा हा
आणि कुठली भाजी आहे ही?
ते करा ना बाबा.
कारण
हा, उकडून का आलं?
हा
उकडून का आज उकडून.
उकडून खायचं.
हा हा, रताळे.
ओके. इथं आपली रताळी आहेत. आणि ही गावठीच भेंडी आहे का?
गावठीच आहे. हा, सगळी सगळी गावठीच आहे.
उन्हात दिसत नाही. हा, आता दिसते. हा, हे बघा, हे कारण हे उकडून खायचं या रताळ्यांसारखं.
हा.
हा, हे रताळे. आणि बघा, हे सगळी ना त्यांची गावची भाजी आहे बदलापूर साईडची, रानातली. आणि फक्त वाराच्या दिवशीच या वाराच्या दिवशी भेटतील, बुधवार, शुक्रवार आणि रविवार या तीनच दिवशी इथे येऊन बसतात. म्हणजे तुम्हाला मच्छी मटण नसेल खायचं तर चांगली भाजी पण इथे मिळेल व्हेजमध्ये पण. तर मित्रांनो, आत्ताच आपण कळव्याच्या फिश मार्केटमधनं आलो परत. आणि तुम्ही बघितलं की कळव्याच्या फिश मार्केटमध्ये काय पद्धत होती ती फिशची. ती भाकरीवाली पण बघितली तुम्ही, जिच्याकडे तीन प्रकारच्या भाकऱ्या मिळतात. एक आजी बाहेर बसली होती आणि तिच्याकडे खूप चांगली मासे मिळतात, चांगले मासे मिळतात. म्हणजे मला वाटतं ते नदीतले मासे आहेत किंवा समुद्रातले छोटे छोटे मासे आहेत, असं काहीतरी याच्याकडे स्पेशालिटी. आणि तिच्याकडे बरीच गर्दी असते. आज बुधवार होता तरी कमीत कमी पाच सहा माणसं उभीच होती तिच्याकडे. आणि संडेला तर उभं राहायला पण जागा नाही मिळत, म्हणजे तिच्या चारी बाजूला एकदम घेराव असतो लोकांचा मच्छी घ्यायला. म्हणजे स्पेशल मच्छी घ्यायला, ते छोटी कर्दी म्हणा, ते छोटे काय ते मोदकं म्हणा, आणि छोट्या छोट्या कोळंबीज म्हणा. आणि तुम्हाला आपला मटनवाला पण दाखवला, म चिकनवाला पण दाखवला मी. आणि आतनं तुम्हाला पूर्ण कळव्याचं फिश मार्केट पण दाखवलं. तर असं होतं आपलं कळव्याचं fish market. आणि हे जे कळव्याचं मार्केट आहे ना, हे बुधवार, शुक्रवार आणि रविवार इथे खूप छान फ्रेश मासे मिळतात. म्हणजे या तीन दिवशी, या स्पेशली तीन दिवशी जास्त मासे मिळतात, जा-, जास्त प्रमाणात असतात आणि जास्त मासेवाले पण इथे बसलेले असतात. तर ह्या तीन दिवशी या तुम्ही स्पेशली मी तुम्हाला रेकमेंड करेन की बुधवार, शुक्रवार, रविवार. रविवारी तर खूपच गर्दी असते. आणि, आणि स्पेशली इकडून जे मा-, इकडे जे मासे येतात ना, ते येतात ससून डॉक किंवा आपला भाऊचा धक्का ह्या ठिकाणावरून. आणि इकडेची स्पेशालिटी अशी आहे ना की इकडे तुम्हाला किलोवर मासे मिळणार नाही. इकडे तुम्हाला मिळतील फक्त नगावरती, वाट्यावरती म्हणजे इकडे तुम्हाला किलोचं सिस्टम नाही आहे कळवा फिश मार्केटला. इकडे सिस्टम आहे तो किलो आपला पीसवरती, म्हणजे नग, म्हणजे सुरमई जर तुम्हाला घ्यायची तर एक सुरमई कशी डायरेक्ट तुम्हाला सांगतील आणि तुम्हाला जे रेट सांगतील त्या थोडीफार बार्गेन करा, कारण बार्गेन करणं खूप आवश्यक आहे. कुठल्याही मच्छी मार्केटला जावा, बार्गेन मस्ट आहे. तुमचं बार्गेन स्किल तेवढे तुम्हाला स्वस्त मच्छी मिळेल, चांगली मच्छी मिळेल. चांगली मच्छी बघून घ्या. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.